नमस्कार, मी गौतमी गोदावरी पुष्प एकोणपन्नासावे. ब्रह्मगिरीचे ते मनोहारी रूप, माईचा छोटासा मनोहारी प्रवाह आणि त्या प्रवाहात एकमेकांच्या अंगावर जल उडवणारे ते चारही बालदेव, निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताबाई. आणि पाठीशी उभा असलेला ब्रह्मगिरी जसे माईचे बालरूप पाहून हरखून जातो, तसेच या बालकांना हसताना बागडताना पाहून हरखून गेलेत ते किनाऱ्यावर बसलेले यांचे माता पिता विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई. आणि सागर संगमावरील माईचे विराट रूप पाहणे हे जसे ब्रह्मगिरीच्या भाग्यात नाही, तसेच हे बालदेव आभाळा एवढे मोठे झालेले पाहणे हेही या माता पित्यांच्या भाग्यात नाही. हेही काळाने अगोदरच काळ्या शाईने कोरून ठेवलेले होते. तरी पण प्रस्तुत घडी सर्वत्र आनंदी आनंद, कारण इंद्रायणीच्या जलधारेत या सहाही जणांचे अश्रू मिसळले नाहीत असा एकही दिवस जात नसे. मात्र या गोदाच गोदेच्या जलात हास्याचे आनंदाचे तुषार सिंचन चाललंय, कारण इथे यांना संन्याशाची पोरे या बिरुदापासून सुटका मिळाली आहे. कुणी ओळखत नसल्यामुळे या सहाही जीवांना मनशांती मिळते, ही गोष्ट महत्त्वाची. आता पुढील नियोजन. विठ्ठलपंतांना सहकुटुंब अनुष्ठान करायचे आहे. षण्मास ब्रह्मगिरी पूजन. हजारो वर्षांपूर्वी गौतमांनी सपत्निक ब्रह्मगिरी पूजन केले, तर ब्रह्मगिरीने प्रसाद रूपाने साक्षात माईला ओटीत घातले. स्थावर गंगा गोदावरी. आता विठ्ठलपंतांनी सहकुटुंब विठ्ठलपंतांनी सहकुटुंब ब्रह्मगिरी पूजन केल्यावर ब्रह्मगिरी त्यांच्या ओटीत काय घालणार? चार चार जंगम गंगा, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. पण हा झाला माईच्या मनातील विचार. विठ्ठलपंतांना षण्मास ब्रह्मगिरी पूजन करून, अर्थात सहा महिने ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालून आपल्या चारही मुलांना समाजाने आपले म्हणावे या मागणीचे साकडे घालायचे, बाकी काही नको. धन दौलत मान मरातब काही काही नको, फक्त मुलांच्या मुंजी व्हाव्यात. त्याही कशासाठी? तर उपनयन संस्काराने वेदोपनिषदांचा अभ्यास करता येईल यासाठी. आणि हा अभ्यास तरी कशासाठी? जर जगात वैदिक धर्माची पताका अधिकाधिक उज्ज्वल व्हावी, उंच जावी यासाठी. किती शुद्ध मागणी, किती शुद्ध हेतू, आणि तरीही किती कठोर परीक्षा.
विठ्ठलपंतांनी जल हातात घेऊन संकल्प सोडला. संकल्पात ते जेव्हा म्हणाले, दक्षिण देशे गोदातीरे त्र्यंबक नगरे, तेव्हा माई उद्विग्न झाली. म्हणाली, निर्गुण सगुण झाला म्हणून मौंजी बंधनात घातलाच पाहिजे का? बरं, एवढे दिव्य ब्रह्मगिरी पूजन करूनही तू हात कोणासमोर पसरणार आहेस? त्या पैठणच्या ब्रह्मवृंदाकडे, ज्यांनी शालिवाहनाची प्रतिष्ठा धुळीस मिळवली. त्या कर्मकांडी धर्ममार्तंडांकडून तू काय अपेक्षा करतोस? खरा मानव धर्म त्यांनी केव्हाच देशोधडीला काढलाय. ही अवस्था मी अगदी उगम ते संगम पाहते. जशी ब्रह्मसत्ता उन्मत्त झाली तशीच राजसत्ता ही बेफाम झालीये. देवगिरीवर बसलेला राजा रामदेवराव यादव हा राज्यकारभाराला लायक नाही. त्यामुळे हस्तिनापुरात बसलेला अल्लाउद्दीन खिलजी महाराष्ट्राकडे नजर लावून बघतोय. त्या गांधारीने श्रीकृष्णाला दिलेल्या यदुकुळाच्या नाशाचा शाप पुन्हा उसळी मारून केव्हाही वर येऊन देवगिरीच्या यादवांबरोबर अवघ्या महाराष्ट्राला खाऊ शकेल. काही असो, पण पुढचा काळ काही बरा दिसत नाही. कितीतरी वेळ माई विचारांच्या तंद्रीत अडकली. एव्हाना मंडळी त्र्यंबक राजाच्या दर्शनास निघूनही गेली. दुसऱ्याच दिवसापासून त्यांचे नित्यनेम सुरू झाले. उत्तररात्र सुरू झाली की कुशावर्ती स्नान आणि लगेच ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा सुरू करून सूर्यदेव पश्चिमेस कलतीला निघेपर्यंत डोंगर माथ्यावर पोहोचावे. वाटेत फळे कंदमुळे मिळतील ती खावीत. दोन चार वाड्या वस्त्यांची वर्दळ प्रदक्षिणा मार्गात होती, तिथे मिळेल ती माधुकरी घेऊन त्यावरच भागवावे. हळूहळू त्र्यंबकवासियांना यांच्या अनुष्ठानाबद्दल कळले होते. मग तेही कोरडा शिधा घरी आणून देऊ लागले. कधी तो बरोबर घेऊन डोंगर माथ्यावर शेकोटी करून पिठात मीठ घालून केलेले उंडे भाजून काढावेत आणि क्षुधा भागवावी. नंतर डोंगर माथ्यावर माईच्या उगमस्थळाचे दर्शन घेऊन घटकाभर विसावा घ्यावा किंवा मुले खेळतील तो खेळ पाहावा आणि नंतर हसत खेळत डोंगर उतरावा. आळंदीकरांच्या घृणास्पद नजरांमधून सुटका झाल्यामुळे विठ्ठलपंतांना अगदी मुक्ताबाई सारख्या चिमुरडीलाही थकवा जाणवत नसे आणि सर्वजण प्रसन्न चित्त असत. असा नियम सहा महिने चालला आणि अनुष्ठान पूर्ण झाले. अगदी शेवटच्या दिवशी मंडळी ब्रह्मगिरी उतरत होती. आकाश ढगाळलेले होते, त्यामुळे वेळेआधीच अंधारलेले होते. तरीही सवयीची वाट असल्यामुळे सर्वजण हसत खेळत मार्गक्रमणा करीत होते.
मुक्ताईला विठ्ठलपंतांनी खांद्यावर घेतलेले होते. सोपानाने रुक्मिणीबाईंचे बोट धरलेले होते आणि ज्ञाना निवृत्ती पाच सात पावलेच पुढे चालत होते आणि एका अरुंद वळणावर समोरच्या झाडातून वाघाची डरकाळी ऐकू आली. ज्ञाना निवृत्तीने एकमेकांकडे पाहीपर्यंत त्या वाघाने त्या दोघांच्या पुढ्यात झेप घेतली. विठ्ठल पंत, रुक्मिणीबाई आणि सोपान आहे तिथेच थांबले, पण वाघ निवृत्तीच्या अगदीच पुढ्यात होता. तेव्हा काही कळायच्या आत तो उजवीकडे वळला आणि वाघ त्याच्या पाठोपाठ. त्यामुळे निवृत्ती पुढे आणि वाघ मागे. आता रुक्मिणीबाईंनी टाळू फोडला, निवृत्ती, निवृत्ती. विठ्ठल पंतांनी खांद्यावर घेतलेल्या मुक्तेला रुक्मिणीबाईंकडे सोपवले आणि म्हणाले, तू या दोन्ही मुलांना सांभाळ, मी आणि ज्ञाना जातो आणि निवृत्तीला शोधून आणतो. घाबरू नकोस, आपल्या निवृत्तीला काही होणार नाही. एवढ्या संकटातही त्यांनी पत्नीला धीर दिला आणि ब्रह्मगिरीच्या अरण्यात आरोळ्या गुंजल्या, निवृत्ती दादा, निवृत्ती दादा. सोपान आणि मुक्ता रडवेले झाले, पण डोळ्यातून एकही अश्रू न काढता आईला म्हणाली ती, आई घाबरू नकोस, आपल्या दादाला काही होणार नाही. आता काळोखाने ब्रह्मगिरी पुरता वेढला गेला. आजूबाजूला कोसभर तरी मानवी वावर नाही. हताश होऊन ज्ञाना आणि विठ्ठल पंत जिथून निघाले होते तिथे परत आले. त्यांना रिकामे पाहून रुक्मिणीबाईंच्या पायातील शक्तीच नष्ट झाली. ज्ञानाने त्यांना आधार दिला. विठ्ठल पंतांनी दोन्ही मुले कडेवर घेतली आणि मिट्ट काळोखात ब्रह्मगिरी उतरून मुक्कामाच्या जागी आले. काळोखाची दुलई पांघरून त्र्यंबकेश्वर निद्राधीन झाले होते. गोदामाई निश्चिंत मनाने ब्रह्मगिरी उतरून कुशावर्ती प्रगट होत होती. त्र्यंबकराज मजेत होते, पण हे पाच जीव एकमेकांशी एक शब्दही न बोलता अश्रूंना वाट मोकळी करून देत होते. रुक्मिणीबाईंच्या मनात एकच विचार होता, आपल्याला सुख धार्जिणे नाही का? किती आनंदात गेला हा काळ. आता उदयिक त्र्यंबक राजा स्वरत समाप्तीचा अभिषेक करायचा नि येत्या एक दोन दिवसात आळंदीच्या वाटेला लागायचे, तर हे काय होऊन बसले? ज्ञाना बाहेर ओट्यावर काळोख सरून उजाडण्याची वाट पाहत बसला होता. मनातील घालमेल चेहऱ्यावर येणार नाही याची काळजी तो घेत होता. सोपान मुक्ता रडून रडून थकले आणि झोपून गेले आणि विठ्ठलपंत त्र्यंबक राजाच्या देवळाबाहेर ठाण मांडून मागणी करते झाले, त्र्यंबक राजा निवृत्तीला दे, त्र्यंबक राजा निवृत्ती दे. धन्यवाद.